Vidya बा Baramatikar daily ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आमच्या गावाकडं बघा किती साध्या पद्धतीने म्हणजे कापण्या बनवल्या जातात आणि त्याला कोणती ट्रिक असते, ट्रिक ही काहीच नसते कापण्यासाठी, आपल्याला फक्त ध्यान देऊनच करावं लागतं बघा. तर काय करायचं, हा गुळ आहे ना, तर गुळ घेताना आपल्याला तो काळा घ्यायचा बिने बिना केमिकलचा, कारण हा जास्त गोड असतो. कापणी गोड असेल तरच छान लागते. तर पूर्ण गुळ असा तुम्ही किसून घ्या किंवा असा चाकून एक हे करून घ्या. तर मी इथं बघा सगळा बारीक केलेला आहे गूळ. आता हो थंड पाण्यातच आपल्याला एक दोन तास आपल्याला भिजायत घालायचा. थंड पाण्याचा काय फायदा होतो तुम्हाला सांगते, कापण्या वातड होत नाहीत, कडक होत नाहीत बघा. तर इथं मी दोन तासासाठी हा गूळ मी असाच भिजत ठेवणार आहे, म्हणजे आपल्या आपल्या कापण्या जे करणार आहे ते एकदम छान होतात बघा. तर आमच्या गावाकडं अशाच कापण्या केल्या जातात बघा, असा गूळ भिजत गरम पाणी न करता. तर तोपर्यंत मी इथं आता चुलीवरती आली बघा चपात्या करण्यासाठी. तर मी बाकीचे सगळे असे कामं आवरून घेते, तोपर्यंत गूळ चांगला म्हणजे भिजून जाईल, विरघळेल आणि जास्त असा त्रास होणार नाही बघा. तर काय होतं गावाकडं कापण्या करताना अशीच कामं करावी लागतात करत करतच, कारण पूर्ण वेळ त्याला देण्यासाठी एवढा वेळ पण नसतो आणि चांगलं पण हो होत जातं बघा, कापण्या पण छान होतात. तर चला आता माझ्या म्हणजे व वेळ पण आता झालेला आहे. तर इथं बघा गूळ आता म्हणजे दोन तास पूर्ण चांगला भिजलेला आहे. आता आपल्याला हा काय करायचा, आता आपल्याला हे सगळं असं गाळून घ्यायचं, म्हणजे त्यात कचरा वगैरे असतो सगळा आणि खाली खडं पण असतात सगळे बरेच असे, त्याच्यात गाळून घ्यायचा. आणि गाळून घेतलं की आपल्याला खाली तो राहतोच गूळ, म्हणजे पूर्ण असा तरी विरघळला जातच नाही बघा. निबार असे काय असे खडे असतात बघा थोडेसे, ते नंतर आता मी ग्लासनी हे करून घेणार, थोडंसं रगडून घेणार आणि नंतर मग पुढची प्रोसेस मग मी करणार. तर कापण्या करण्यासाठी आपल्याला ही जर महत्त्वाची जर आपण जर ट्रिक जर वापरली का नाही तर काय गरज नाही आपल्याला दुसरं म्हणजे काय करण्याचं. तर हे बघा असा गूळ राहिलेला परत आपण असा ग्लासने वगैरे कशाने पण असा म्हणजे त्याला रगडून घ्यायचा आणि पूर्ण सगळं असं गाळून घ्यायचं. आता आपल्याला पीठ मळण्यासाठी गव्हाचं पीठ आपल्याला लागतं इथं बघा. तर त्यासाठी मी इथं सव्वा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे, कारण आमचं आमच्यात माणसं जास्त आहेत, आमचं कुटुंब मोठं आहे म्हणजे सात माणसाचं, त्यासाठी मी सव्वा किलो इथं पीठ घेतलेलं आहे आणि गूळ पण मी सव्वा किलोच वापरलेला आहे, कारण कापण्या म्हटलं की गोड लागतात, म्हणजे गोड चविष्ट लागतात. तर त्यासाठी मी इथं बेकिंग पावडर घेतलेली. सोडा असला तरी काय हरकत नाही, आपला खाण्याचा जो सोडा आपण जो वापरतो तो सुद्धा चांगलाच, काहीच हरकत नाही. तर इथं माझ्याकडं म्हणजे बेकिंग पावडर होती म्हणून मी तीच घेतली. तर काय नाही असं की एक चमचा घ्यायचा, म्हणजे जो की आपण पोह्याचा चमचा घालतो तो, एवढा म्हणजे घेतली तरी चालते किंवा तुमच्या आवडीनुसार, पण आवडीनुसार म्हटलं तर जास्त म्हटलं तर ही होईल, मापातच घ्यायची. एक पोह्याचा चमचा घेतली बेकिंग पावडर आणि नंतर मग आता हे पीठ मळून घ्यायचं. मळून घे घेताना पण खूप त्रास होतो, बराच वेळ जातो हे पीठ मळून घेताना. थोडीशी वेलची पूड किंवा सुंठ पूड टाकून द्यायची. काय होतं, थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण कुठलाही गोड पदार्थ टाकताना म्हणजे करताना थोडंसं जर मीठ जर घातलं ना तर चव टेस्ट अजून चांगली लागते. तर आता हे सगळं बघा, आता आपण हे मळून घ्यायचं. पीठ काय लवकर म म्हणजे ते गुळाचं पाणी असतं ते लवकर असं हे करत नाही बघा, त्यात मिक्स होत नाही, बराच वेळ जातो ते मिक्स व्हायला. आपली रोजचे जे आपण जे कणिक मळतो ती वेगळीच असते. तर डाळीचं पीठ पण माझं घ्यायचं विसरले. तर इथं बघा डाळीचं पीठ, डाळीचं पीठ मेन ही पण दुसरी एक ट्रिक आहे बघा. डाळीचं पीठ काय करतो आपण, चांगलं होईल ह्यासाठी जास्त वापरतो, जास्त वापरायचं नाही. मी सव्वा किलो गव्हाच्या पिठासाठी मी फक्त एक कपच वापरलं आहे, ते पण सपाट. डाळीचं पीठ म्हणजे काय होतं, कापण्या आपल्या जास्त वातड होत नाही ते, आणि वातड झाल्यावर काय होतं मग चावत नाही, तर चावण्यासाठी म्हणजे का आपल्याला त्रास होतो ना त्याचा. तर इथं फक्त आपल्याला दुसरं तिसरी एक ट्रिक काय वापरायची आहे की ज्यावेळेस आपली कणिक अशी म म्हणजे मळत येते, गोळा होतो त्याचा, त्यावेळेस थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे. तूप लावल्याने ह्याचा फायदा हे हा होतो की आपल्याला ज्यावेळेस आपण कापण्या लाटू ना त्यावेळेस हे करायचं नाही आपल्याला, म्हणजे खाली ही होत नाही बघा. म्हणजे आपण ज्यावेळेस लाटू त्यावेळेस पळपुटाला खाली चिकटत नाही आणि आपल्याला लाटताना तेल लावावं लागत नाही लाटीला. त्यामुळं असं जर अगोदरच जर केलं ना आणि प मळून जर घेतलं ना तर छान होतं. आणि मळून घेतल्यानंतर आता हा गोळा आहे ना पातेल्यात झाकून ठेवायचा. एक तुम्हाला सांगते दोन तास त्याची कणिक चांगली भिजून द्यायची. तर भिजून दिली ना मग कसं कापण्या अशा मऊ होतात, चांगल्या अशा छान होतात बघा. आणि वातड पण होत नाही तर आणि काहीच नाही तर, त्यामुळं अशी प दोन तास अशी कण कणिक परत भिजून द्यायची. आमच्या इकडं गावाकडं ही अशी ट्रिक वापरली जाते बघा मऊ कापण्या होण्यासाठी. तर आता दोन तासानंतर बघा माझी क कणिक चांगली भिजलेली आहे, मस्त मऊ झालेली आहे, म्हणजे पूर्ण असं एक जीव होतो त्याचा आणि पूर्ण अशी भिजली जात जाते छान. कणिक पीठ पण चांगलं होतं आणि आपल्याला लाटताना पण बघा त्रास होत नाही. काय काय वेळेस काय होतं आपल्याला त्रास होतो खूप, म्हणजे हे करताना बघा लाटताना कधी घ कणिक घट्ट होते तर कधी पातळच होते. आणि कसं असतं आपण ज्यावेळेस चपाती लाटू त्यावेळेस चपाती लाटताना आपल्याला म्हणजे वेगळं आपल्याला अनुभव असतील बघा, माहिती आहे. कारण हे गूळ असतं, चिकट असतं एकदम, आणि गूळ पण म्हणजे जेवढं पीठ असतं तेवढंच गूळ असतो, त्यामुळं काय होतं मग त्रास होतो. मग पीठ भिजलं ना आपल्याला लाटायला पण खूप सो सोपं जातं.
आणि म्हणजे कसं हे पण होतं, म्हणजे आपलं उरकतं पण हे काम पटकन. कापण्या लाटायचं म्हणलं तर म्हणजे खूप नेटाचं काम असतं, ते गोडीमुळं चिकटामुळं पुढं म्हणजे लाटलं जात नाही. आता खाली बघा अगोदर तूप लावल्यामुळं खाली अजिबात चिकटत नाही आहे, हा एक त्याचा फायदा होतो चांगला. आणि नंतर मग आपण खसखस टाकायची त्याच्यावरती. खसखस टाकली ना काय होतं म्हणजे खरंच कापण्या केल्यासारखं वाटतं, म्हणजे आकाड तळल्यासारखं वाटतं. आमच्या इकडं गावाकडं म्हणजे खसखस ही कापण्यांसाठी खूप महत्त्वाची वाटते बघा सगळ्यांनाच आमच्या इकडं. तर पूर्ण अशी हे करून घ्यायची, लाटी पूर्ण अशी लाटून घ्यायची आणि नंतर मग कापण्या सगळ्या अशा करून घ्यायच्या बघा. लाटी लाटताना लाटताना काय होतं पुढं जात नाही लवकर, तर तुम्ही थोडंसं बेलण्याला किंचित जरी तेल किंवा तूप लावलं तरी चालतं, पण जास्त नाही, उगं थोडंसं. म्हणजे काय होतं लाटी पुढं अशी ला म्हणजे सरकते पटपट. आणि आपल्याला जी लाटी आपण जी लाटतो जी खसखशीची बगल आहे ती परत पलटी खाली करायची नाही, अशीच लाटत राहायची गोल गोल फिरवत. म्हणजे काय होतं खसखस पण आपली निघत नाही आणि ख खसखस न निघत नाही आणि त्यामुळं काय होतं चांगली होते आपली लाटी पण. तर इथं बघा मी आता चाकूनेच कापते, तुम्ही फिरकीचा जर चमचा असेल तर तसं पण कापून घ्या, काहीच नाही. तर मी आता चाकूनेच हे कापून घेते, कारण काय काय वेळेस असं त्याला पडदं पण येतात, छान वाटतं ते, मला असंच आवडतं म्हणून मी चाकूनेच कापून घेतले बघा आता सगळ्या कापण्या. आणि आता सगळ्यांना घाई झालेली आहे, कापण्या कधी होतात, पण आता अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, नंतरच आपण खातो. आपल्या महाराष्ट्रात कसं असतं, पहिला म्हणजे भारतीय संस्कृतीत पहिला नैवेद्य काही करो गोड पदार्थ पहिला देवाला दाखवला जातो आणि नंतरच आपण खातो. अगदी लहान मुलं असलं तरी आपण तो देत नाही बघा. आणि पाट लाटी जी आहे ती जास्त अशी जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायची. मग त्याने काय होतं, जास्त जर पातळ झाली तर कापणी आपली कडक होऊ शकते. मग आपण किती जरी ट्रिक वापरली तरी काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी थोडीशी जाड जाडसरच ठेवायची. पूर्वी बघा आमच्या आत्या, आमच्या आजी, आमच्या आत्या पण तशाच करायच्या, आमच्या आजी आई पण तशाच करायच्या, थोडीशा अशा जाडसरच ठेवायच्या. म्हणजे काय होतं कापणी मऊ राहते, आपण आठ दिवसांनी जरी खाल्ली तरी आपल्याला तशीच मऊ खायला मिळते. आता इथं बघा मी तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे, ते तेल चांगलं असं कडक तापून द्यायचं, कारण काप कापण्या ह्या जाड असतात ना, आणि तळायला पण कापण्यांना खूप असा वेळ लागतो, त्यामुळं चांगलं तेल तापून द्यायचं आणि मग नंतर लगेच तळायला टाकायचं. इथं बघा मी मोठी कढई मांडलेली आहे, माझी ही दिवाळी स्पेशल कढई आहे. ज्यावेळी मी ह्याच्यात काय असं मोठं करायचं म्हटलं तर मी असंच बघा मोठ्या कढईत भरपूर तेल टाकून तळते, कारण तळण्याचं जे काम असतं ते लय फ म्हणजे पटकन उरकतं. आणि कापण्याचं म्हणाल तर कापण्यांना खूप वेळ लागतो एकतर तळण्यासाठी.
थोडासा मी गॅस कमी केलेला आहे, कारण ज जाडसरपणा थोडासा असला ना की थोडासा जरा मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्या. बघा कापण्या पण किती छान झालेल्या आहेत, मस्त दिसतात आहे बघा. फुगल्यात पण चांगल्या, कारण पीठ आपण भिजवलं की कापण्या पण चांगल्या फुगत्यात मस्त आणि मऊपणा येतो त्यांना बघा. आणि तळताना काय होतं म्हणजे आपण त्यांना सारखं जास्त पण असं लय हलवायचं नाही, म्हणजे असं कंटिन्यू त्याच्यात जर झाऱ्याचं हलवत राहिला ना तर ते लवकर भाजणी उरकत नाही आपल्याला तळणी, म्हणून जरा गॅप गॅपनेच हलवत राहायचं. मी गॅप गॅपनेच हलवून घेतल्या, चांगल्या फुगल्यात बघा टम्म कापण्या. मी तर अंदाजेच तुम्हाला सांगते, बहुतेक ह्या चांगल्या मऊ होणार कापण्या. आणि कापण्यास पूर्ण त तळून घेईपर्यंत काय होतं, कधी कधी असं आपण जर पेपरवर जर कापण्या जर टाकल्या तर त्या खाली चिकटल्या जातात, कारण वेळ लागतो भरपूर. ही तर कृतिका बघा आमच्या कापण्या करू लागते, पण तिला काय एवढं जमा नाही. तर हिने बघा कशा आकार काढलेला आहे त्याचा. तर ते तिला वाटतंय मी जर असं केलं तर मम्मी काय मला करायला लावणार नाही, पण नाही म्हणलं करतोच, शिकता हळूहळू. आता बघा तिने परत छान केलेली, आजी इकडे लाटून देते तिला, नंतरची ती कापणी छान करते बघा. बघा माझ्या कापण्या आता पूर्ण सगळ्या झालेल्या आहेत करून आणि मस्त अशा मऊ पण झालेल्या आहेत आणि टम अशा फुगलेल्या पण आहेत. अगदी म्हाताऱ्या माणसांना सुद्धा खाता येतील बघा. आमच्या मामांना पण म्हणजे सासऱ्यांना पण खूप माझ्या हातच्या कापण्या आवडतात. तर मऊ असतात, बोलतात असे ते, खूप वय आहे त्यांचं. तर माझ्या कापण्यांचा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आणि मग जर तुम्हाला जर आवडलाच तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असंच मी हे दाखवत राहीन, नवीन नवीन पदार्थ किंवा बाहेरचं असंच. तर माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा आणि काही चुकत असेल ते सुद्धा मला सांगत जा. मला काही राग येणार नाही तुमचा, कारण राग हा भीकमाग असतो आणि गोड बोलून माणसाजवळ करणं हा आपला भारतीय माणसांचा मोठा सं म्हणजे धर्म आहे आणि तोच मी म्हणजे बाळगते आतापर्यंत. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा एवढंच. आणि तुमचा आकडा तळून झाला का हे पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तोपर्यंत बाय.